मी हेमंत गौरकार, खानला सरपंच. आज या ठिकाणी अ, वन परिक्षेत्र प्रादेशिक कार्यालय या ठिकाणी निवेदन दिलं की धुळीने जे काही बहुवार्षिक झाडे आहे, टेंभुर्णी, मोह, स- अ, भाऊंडा अशासारखे बहुवार्षिक जे झाडं आहे ते डब्ल्यू सी एलच्या डस्टामुळे त्यांची प्रकृती अतिशय खालावलेली आहे. ते ते झाडं नष्ट व्हायच्या तयारीत आहे, परंतु आजपर्यंत या वनविभागाच्या लोकांनी त्याकडे काही लक्ष दिलं नाही. आणि ते आज एखादी कास्तकार किंवा सामान्य माणूस जर या ठिकाणी एखादी झाड तोडलं तर त्यावर गुन्हा दाखल होतो, त्याच्याकडून दंडाची रक्कम वसूल केल्या जाते. परंतु आज डब्ल्यू सी एलच्या नाकारतेपणामुळं किंवा डब्ल्यू सी एलच्या चुकीमुळं या ठिकाणचे बहुवार्षिक झाडं आहे ते झाडं अतिशय नष्ट होऊन राहिलेले आहे, परंतु याकडे वन विभागाचं काही लक्ष नाही. मला असं वाटतं की या ठिकाणी वन विभाग आणि डब्ल्यू सी एल यांचं काहीतरी संगनमत आहे, त्यामुळे डब्ल्यू सी एल हे वन विभागवाले लक्ष देऊन नाही राहिले. तरी ते झाडं जगावं, ते झाडं मोठ्या प्रमाणात झाडाची नवनिर्मिती व्हावी यासाठी आज त्याकडे डब्ल्यू सी एलवर कारवाई करावी यासाठी आम्ही या ठिकाणी मी एक निवेदन दिलेलं आहे आणि डब्ल्यू सी एलवर गुन्हे दाखल करावे की त्यांनी वनसंपत्ती हे नष्ट करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे, याकरिता मी एक निवेदन दिलेलं आहे.
अत्यंत महत्त्वाचा आबाई फाटा शिरपूर चारगाव शिंदोला कोलगाव साखरा हा राज्यमार्ग आणि प्रमुख जिल्हा मार्ग आहे. या मार्गावरून वणी एरियाची कोलगाव, पैनगंगा, मुंगोली या तीन खाणीची कोळसा वाहतूक वणी रेल्वे सायडिंग, घुग्घुस रेल्वे सायडिंग या ठिकाणी जात असताना या रस्त्या दरम्यान वन विभागाच्या अंतर्गत येणारं वन हे साधारणतः पाच किलोमीटरच्या वर आहे. डब्ल्यू सी एलचे कोळशाचे ट्रक हे टार्पोलिन न झाकता नियमबाह्य पद्धतीने या ठिकाणी वाहतूक करत असल्याने रस्त्या क्षतिग्रस्त झाला. सोबतच कोळशाचे ढेले रस्त्यावर पडून त्याची चोरी होते आणि ती चोरी लगतच्या झाडांवर बसून या ठिकाणी मोह आहे, बेहाड आहे, टेंभुर्णी आहे, अं, तुमचं या ठिकाणी अं, काडबोर आहे, येण आहे, ढाउंडा आहे, अशी बहुवार्षिक आणि जैवविविधता टिकवणारी मौल्यवान झाडं या ठिकाणी नष्ट होत आहे. त्या झाडांच्या पालावर धूळ साचली आहे, ती झाडं वाळून राहिलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये डब्ल्यू सी एलनं ती झाडं तुषार सिंचन लावून ते धुवून स्वच्छ केली पाहिजे, परंतु ते तसं करत नाही. याकरिता माननीय हेमंतजी गौरकार सरपंच खानला यांनी पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये, त्याचं संवर्धन व्हावं म्हणून त्यांनी एक निवेदन, एक क- मूलभूत कर्तव्य म्हणून भारतीय संविधानात कोड एकोणसाठ ग मध्ये म्हटलेलं आहे. या अनुषंगानं ज्या संस्थेचं हे संपदा आहे, मालमत्ता आहे, ही पब्लिक प्रॉपर्टीचं संरक्षण करणं आम्हा नागरिकांचं आणि संबंधित विभागाचं सुद्धा कर्तव्य आहे, यासाठी निवेदन दिलं. आणि यानंतर त्यांनी वेकोलीला पत्र देऊन आपले झाडं नव्याने या ठिकाणी कसे पुनर्स्थापित करता येईल, पर्यावरणाचं संरक्षण कसं या ठिकाणी करता येईल, होत असलेला ऱ्हासामुळे त्या गावातला शेतकरी शेतालगत वन आहे, वनालगत तो रस्ता आहे, याच्यामध्ये खाली बसून शिदोरी खाऊ शकत नाही, तो ते पानं पत्रावळी करण्यासाठी किंवा अन्य उपयोगात तिथल्या वनौषधीसाठी जे बिया वापरतात ते बियासुद्धा नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. असं बहु आयामी विविध दृष्टीनं महत्त्वपूर्ण असणारं वनसंपदा नष्ट होत असता हे पाहल्या जात नाही म्हणून सरपंचांनी पुढाकार घेतला. आमचं सुद्धा त्याला समर्थन आहे. आम्ही सुद्धा मागणी करतोय की वन विभागाने डब्ल्यू सी एलचे कर्मचारी आणि स्वतः नौका पाहणी करावी आणि जेवढ्या झाडांचं या ठिकाणी नुकसान झालं त्याची भरपाई वृक्ष लागवड करून आणि आहे ते अस्तित्वात असलेले बहुवार्षिक झाडं स्वच्छ करून या ठिकाणी पर्यावरणाचं संवर्धन करावं.